नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आपण आपल्या कॉलनीच्या विकासासाठी जो आतुरतेने वाट पाहत होतो, आज तो दिवस घडून आणलाय सर. आणि बाबासाहेब सरांचे ते या ठिकाणी मी खरंच मनपूर्वक कॉलनीच्या वतीने तर काय या वार्ड क्रमांकाच्या वतीने मी त्यांचे खरंच अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो सर. साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे गेले अकरा महिन्यापासून मी फक्त भाऊला पाहतो, या कॉलनीत, त्या कॉलनीत, त्या कॉलनीत, या कॉलनीचं भाग क्रमांकामध्ये तीन मध्ये एवढे कामं त्यांनी हाती घेतलेले आहेत आणि त्या कामाचं त्यांनी जाऊन स्वतः ते जाऊन त्या कामाची शहंशाह करतात. खरंच त्यांच्यासारखं नेतृत्व या कॉलनीतच काय, नगरातच काय, या शहरात शहरातच नाही तर या मंत्रालयात मंत्रालयात काय, या भारतामध्ये अशा व्यक्तीचं नेतृत्व असायला पाहिजे. कारण काय, ज्यावेळेस माणूस काम करते ना त्यावेळेस काम नुसतं काय साहेबांनी निधी दिला त्या ठिकाणी त्यापर्यंत जातंय पोहोचतंय का नाही, तिथलं काम व्यवस्थित होतंय का नाही. भाऊ सांगायचं म्हणजे काय, या अकरा महिन्यापासून तुम्ही जे प्रयत्न करतात, ज्या ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या त्या ठिकाणचं काम पूर्ण झालं का नाही पाहायचं. मागे दोन चार एक एक आठवड्यापूर्वी या ठिकाणी पाऊस बी खूप झाला होता, काही जणांच्या तर घरात पाणी गेलेलं मी असं ऐकलं. या कॉलनीची अशी व्यवस्था होती सर. पण भाऊच्या माध्यमातून या कॉलनीला काय, कॉलनीचंच काय, या नगराचं एवढं भवितव्य खुललंय असं म्हणायला हरकत नाही. चला असो, आपल्याला तर माहीतच आहे या ठिकाणी भाऊचे कामं, पण कॉलनीच्या वतीने मी जास्त तुमचा वेळ न घेता धाबे सरांनाही ऐकायचं आहे आपल्याला, तर मी कॉलनीच्या वतीने मी धाबे सरांना अशी विनंती करतो की दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
शांतिदूत भगवान गौतम बुद्ध परिचित असणारे आणि या विभागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी कार्यतत्पर असणारे आदरणीय आमदार प्रदीप भाऊ जैस्वाल, ज्यांना मी गेली अनेक वर्षा, साधारणतः वीस वर्षापासून मी त्यांचा मतदार आहे. खरं तर भावांना माहीत आहे, विश्वनाथ भाऊंना पण माहीत आहे. खरं शहराध्यक्ष विश्वनाथ भाऊ, शाखा प्रमुख प्रतिभाताई आणि ज्यांना खऱ्या अर्थाने आपण सर्वजण भावी नगरसेवक नव्हे तर आणखी पुढे पुढचे नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहतो ते ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे आणि आदर्श कॉलनी संयोजन.
शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आजच्या या एकशे नव्वद कोटी रुपयाच्या भरघोस विकास कामाच्या निधीतून ज्यांच्या शुभहस्ते आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये ते आमचे नेते मध्य विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जैस्वाल साहेब यांचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
त्याचबरोबर आमचे सहकारी शहर प्रमुख विश्वनाथ भैया राजपूत, जगतापताई, माझे सहकारी सुभेदार कदम साहेब, दाने साहेब, राजूभाऊ जाधव, इंगळे साहेब, राऊत साहेब, धाबे सर, पवार सर, गायकवाड साहेब, दांडगे साहेब, सर्व या आदर्श कॉलनी परिसरातील सर्व सन्माननीय नागरिक, सन्माननीय माता भगिनी व युवकांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की बहु प्रतीक्षित साहेब गेल्या अनेक वर्षांपासून ड्रेनेजच्या अडचणीमुळं हा परिसर फार दुर्लक्षित होता, ते खूप परेशान होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, याचे जर भौगोलिक जर वस्तुस्थिती बघता सर, तर हे असं डीपमध्ये आहे आणि त्यामुळे ड्रेनेज लाईन ही समोरून गेलेली आहे आणि कॉलनी असे बॅक साईडला गेलेली आहे. त्यामुळे अनेक प्रयत्न झाले, परंतु गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या लोकांनी सगळे एक असं कार्यालय नाही साहेब की त्या कार्यालयात खेटे घेतले नसतील, परंतु आमच्याकडे आपल्या माध्यमातून आपल्या पक्षाकडे आपल्या नेतृत्वाकडे त्यांनी बघितलं की जयस्वाल साहेब आणि जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून बाबा तायडे हे करू शकतात आणि त्या माध्यमातून त्यांनी सर्वजण मला भेटले आणि सांगितलं की साहेब हे काही करा, पण आम्हाला रोड पाणी नंतर द्या, परंतु आम्हाला ड्रेनेजचा प्रॉब्लेम आधी सॉल्व्ह करा. तर तुम्हाला सांगताना आनंद होत आहे की रिवाईज करून काही कारणास्तव हे मंजुरीमध्ये नव्हतं, तर साहेबांच्या प्रयत्नामुळे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांना, जे आपले शिवसेनेचे मुख्य नेते आहेत आणि आमच्या मनातले मुख्यमंत्री, आजही आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री म्हणत नाही, ते मुख्यमंत्रीच आहेत, तर त्यांना साहेबांनी शब्द टाकला की या परिसर हा खूप दुर्लक्षित आहे आणि या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था झाली पाहिजे. त्यासाठी एकशे नव्वद कोटी रुपयाचा भरघोस निधी एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. तर बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे की आपला परिसर हा पोरका होता, कसल्याही प्रकारच्या विकासाच्या योजना आपल्या परिसरामध्ये नव्हत्या, परंतु जयस्वाल साहेबांनी पुढाकार घेतला, आपलं पालकत्व त्यांनी स्वीकारलं. आताच मी सरांना ऐकत होतो, सर जीव तोडून सांगत होते की बाबा भाऊ तायडेंनी हे केलं, बाबा भाऊ तायडेंनी ते केलं. अरे पण बंधूंनो, मी तुम्हाला एकच सांगतो, हे जर हात माझ्या सोबत नसता यांच्या माझ्या पाठीवर, तर मी काही करू शकलो नसतो. आदरणीय जयस्वाल साहेब अर्धी रात्र असो, माझा चुकून आतापर्यंत मी त्यांच्या त्यांच्याकडे जेवढे हजारो फोन केले असतील त्यापैकी जर समजा चुकून एखादा फोन मिस झाला तर साहेब स्वतःहून परत लावतात फोन आणि विचारतात की बाबा काय अडचण आहे, तुला काय विकासाचं काम करायचं, त्या ठिकाणी काय निधी कमी पडतंय, तर त्या ठिकाणी आपण कसल्याही प्रकारची निधी कमी पडू देऊ. खरंच मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की आम्ही सर्व परिसरातील सर्व नागरिक साहेब आम्ही खूप भाग्यवान आहोत की आपल्यासारखा कर्तव्यदक्ष आमदार आमच्या प्रभागाला मिळाला आणि त्या माध्यमातून करोडो रुपयाचे रोड, पूल, मोठे मोठे पूल असतील, एवढे मोठे हे साडेतीन साडेतीन कोटी रुपयाचे रोड आपण आतापर्यंत दहा दहा लाखाचे रोड ऐकले साहेब आम्ही, परंतु दहा लाखाच्या वरपर्यंत कधीच आम्हाला रोड मिळालेच नाही, जी वस्तुस्थिती ते सांगतो. परंतु साहेबांच्या नेतृत्वामुळे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि साहेबांनी जो हट्ट धरला की या परिसराला मध्य विधानसभेला आणि त्यातल्या त्यात प्रभाग क्रमांक तीन भीमनगर भावसिंगपुरा व संपूर्ण परिसराला आपल्याला सुजलाम सुफलाम करायचं आहे आणि विकासाच्या माध्यमातून एक सुद्धा रोड, एक सुद्धा गल्ली आपल्याला सोडायचे नाही, प्रत्येक गल्लीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवायचा आहे. तर अतिशय दूरदृष्टी असलेला नेता आपल्याला मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो बंधू भगिनींनो की या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के सर्व काम झालेले आहे. या ठिकाणी आताच आपण एक दीड कोटीच्या माध्यमातून रोडचं उद्घाटनही केलेलं आहे. आदरणीय पालकमंत्री महोदयांनी साहेब दीड कोटी रुपये दिले होते, त्या माध्यमातून आम्ही हा रोड आणि शाक्यनगरचा तो एक रोड हा घेतलेला आहे. ड्रेनेजमुळे तो थांबला होता, कारण की ड्रेनेज करणं महत्वाचं आहे, तर ड्रेनेज झालं की लगेचच त्या रोडला चालू काम चालू होईल. त्यानंतर साहेबांच्या नेतृत्वात या परिसरामध्ये निसर्ग कॉलनीचा जो परिसर होता.